शहरातून बेपत्ता झालेल्या लोकांना शोधण्यासाठी सोलापूर पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत शहरातील एकशे चौवेचाळीस बेपत्ता नागरिकांना शोधून सुरक्षित घरात आणण्यासाठी सोलापूर पोलिसांनी जीवाचे रान केले. पोलिसांनी ही कारवाई सात दिवसांमध्ये करण्यात आली. यामध्ये सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीतील सात पोलीस ठाण्यांमधील सात पथकं तसेच अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील एक असे एकूण आठ पथके तयार करून एकशे चौवेचाळीस बेपत्ता लोकांना शोधून त्यांच्या कुटुंबियांकडे सोपविण्यात आले. दरम्यान सोलापूर पोलीस आयुक्तालय अंतर्गत पोलीस तपासात हरवलेल्या पुरुष, महिला, मुलांचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस ठाणे स्तरावर विशेष मोहीम राबविण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सातही पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने विशेष शोध मोहीम राबवून शहरातून बेपत्ता व्यक्तींचा शोध घेतला. यामध्ये शहात्तर महिला, बासष्ट पुरुष, सहा बालकांचा समावेश आहे. ही शोध मोहीम पंचवीस ते एकतीस जुलै दरम्यान राबवली. यापूर्वी माहे डिसेंबर दोन हजार तेवीस ते अद्यापपर्यंत बेपत्ता व्यक्तींचा शोध घेण्यासाठी विशेष शोध मोहीम राबवून एकूण सहाशे त्रेसष्ट बेपत्ता व्यक्तींचा शोध घेतला आहे. विशेष शोध मोहीम यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अभिनंदन केले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.